मी बघत होतो महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस मोठी बक्षिसं दिली जाणार आहेत. प्रमुखाला महाराष्ट्र केसरीला थार मोटार, बोलेरो कार, तसंच अठरा बुलेट, वीस स्प्लेंडर, तीस सोन्याच्या अंगठ्या अशा स्पर्धे अशी बक्षिसं मला कुठं पाहायला मिळाली नव्हती. पुढच्या वेळेस जे काही स्पर्धा घेणार आहेत त्यांनी या बक्षिसांचाही विचार करावा आणि मग नंतर स्पर्धा घ्यावी, कारण शेवटी हा पायंडा पडतो. आज खूप चांगले चांगले मल्ल इथं आलेले आहेत. बऱ्याच जणांनी बऱ्याच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव, मी, दत्तामामा, आम्ही सगळेच जण मिळून, राधाकृष्ण विखे पाटील, सगळे मिळून इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही स्पर्धा असल्या, कुठलाही खेळ असेल तर त्याच्यामध्ये राज्य सरकार आर्थिक मदत करण्याच्या बाबतीमध्ये कुठं कमी पडणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने आता विखे पाटलांनी जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे तोही निधी अहिल्यानगरच्या करता देण्याच्या करता हे महायुतीचं सरकार कटिबद्ध असेल अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि शेवटच्या कुस्तीचा डोळ्याला डोळ्याचं पारणं फेडेल अशा प्रकारची ही कुस्ती निश्चितपणे गायकवाड आणि मोहोळ यांच्यामध्ये होईल. आपण सगळ्यांनी ती पाहावी. प्रचंड संख्येने आपण आला, अनेक पैलवान मंडळी आली, सगळ्यांनी त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला आणि खरोखरच त्यामध्ये संग्राम, अरुण काका आणि त्यांचे बाकीचे सगळे सहकारी, मग आमचे सचिव संतोष भुजबळ असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, यांनी योगेश असेल, खूप जणांची नावं घेता येतील, परंतु सगळ्यांच्या मदतीमुळं हा दिमागदार गेले पाच दिवसाचा कार्यक्रम माझ्या राज्याच्या अनेक क्रीडा रसिकांनी पाहिला आणि तो सतत त्यांच्या लक्षात राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या.